हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. मी Yogita Naik, स्वागत होते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळ सकाळ मस्त व्लॉग बनवते. आज चाललो आहे मी लोणावळ्याला. भाईंच्या आमच्या ग्रुपमध्ये जे अक्षय भाई आहेत त्यांच्या मुलं जायवळ आहे आज, त्यासाठी आम्ही लोणावळ्याला सगळेजण चाललो आहे. आणि आता मग सगळे आम्ही मस्त तयार झालो आहे. चिन्मय येतं, चिन्मय थोडा उशीर, चिन्मयची हे तयारी करतायत म्हणून थांबलो आहे थोडा वेळ. पुढे गेले सगळेजण ऑलरेडी, आम्ही फक्त एक गाडी आमची बाकी आहे. तर आता आम्ही आलो. नेहा कोमलताई पुढे थांबलेत, ते आपण कधीपासून येऊन थांबलेले आहे. आणि आता आम्ही निघतो, सगळेजण पुढे गेले. आम्ही ठरलेलं का एकत्र सगळे नाश्ता वगैरे करायला जाऊया, पण ते नाही पॉसिबल झालं. मुलांमुळे आम्हाला होतं लेट, आता चिन्मयमुळे थोडं उशीर होईल. गेले सगळ्यात, आम्ही बघू मध्ये कुठेतरी भेटून येतं, मग डायरेक्ट जाऊया आम्ही. मोरया, एकविरा माते की जय.
एकवीरा माते की जय.
चलो
चलो आईचे.
चला. हाय नेहा, हाय कोमलताई, से हाय.
हाय.
हे पोरं. चला मध्ये कुठे थांबवायचं का बघू ना, तर मग आपल्याला लेट होईल.
आता डायरेक्ट फूड मॉलला थांबू नाश्ता करायला.
हां ठीक आहे, चला. मला फूड मॉलला नाश्ता करायला. आणि चिन्मयचं सगळं भलतंच चालू असतं. सकाळ सकाळ त्याला पेस्ट्री खायची, चॉकलेट पेस्ट्री. नाश्ता करायला सोडून चॉकलेट पेस्ट्री खायची, लावा केक पाहिजे त्याला. मेंदूवडा घेतलाय, मी रवा डोसा घेतलाय, नेहाने कॉफी घेतलाय आणि यांनी पोहे पोहे घेतले. अरे देवा, आणि पोराला तर भलतच पाहिजे.
तुला काय पाहिजे?
लावा केक. चल घे पोहे खा, एन्जॉय कर पोहे. सकाळ सकाळी कोण खातं का? हे बघ काय पिल्लू, हा चल पटापट, कपडे खराब नको करू.
पावभाजी नव्हती, मी काय करू?
पावभाजी, डोसा वगैरे सकाळी लाईट नाश्ता करायचा असतो. खा चल पटापट.
त्याच्यानंतर डार्क करायचं असतं.
हा नंतर डार्क, तू आता केलं ना डार्क नाश्ता.
डार्क.
चल बाबू. दर्शन घेऊन आता आम्ही इकडे आल्यावर पाच पायऱ्यांच्या इथे आलोय.
अहो त्यांना वहिनीच्या पाया पडून येऊ दे, जा वहिनीच्या पाया पडून या.
आता इकडे गाडी पार्क केले आणि आम्ही चाललोय. आणि या माणसाचं बघा काय चाललंय.
ए, ए,
कोमलवाहिनी इकडे आहे, तिथे म्हस आहे वाटतं. काय आहे?
डुक्कर, गाढव गाढव, डुक्कर नाही गाढव.
पण काढा बाबू, चला के चला.
आफ्टर लॉंग टाइम 8-9 महिने झाले.
हा ना आलो ना बाहेर तुम्ही. चला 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 पटापट.
दत्ता कोणासोबत येतोय?
ते अक्षयबाईंसोबत असतील खाली.
आम्ही आलो, वर पोचलोय. आम्ही इकडनंच चढलो तरी पण एवढा दम लागलाय तिघींना पण, असे घामाने भिजलोय. पण क्लायमेट छान आहे, ऊन आहे पण थंडावर पण आहे. आम्हाला सकाळी ॲक्च्युली लवकर यायचं होतं का, सकाळचा क्लायमेट अनुभवायचा होता, पण उशीर झाला सगळ्यांनाच निघायला. खूप गर्दी आहे. सकाळ 10:45च झालेत. मस्त आम्ही लवकरच पोचलो तरी वर आणि अजून अर्धे जण चढतायत, खाली आहेत भाईचं. आम्ही आलोय वर. तर चला, मस्त देवीचं आता दर्शन घेऊया. हे बघा दिशा भारी एन्जॉय करते, आपण वाटलं रडेल.
तिला असं वेगळं वाटत असेल.
मजा आली तिला. मस्त आम्ही लाईनीत आहोत. ते माणसाने खाल्लं काय सकाळ सकाळ? नेहा, तुझ्या नवऱ्याने काय खाल्लं सकाळपासून? 4 प्लेट वडे सकाळी 6 वाजता, म्हणून एवढे एनर्जी आहे तिला. माझा नवरा थकलाय. जाम गर्दी, एवढी लाईन आहे ना बाबा, अर्धा तास झाला लाईनीतच आहोत. दर्शन घेऊन झाल्यानंतर सगळ्यांचा नाश्ता झाला. बघा काय नाश्ता, चिंच बोरा, नेहाला आंबा खायची इच्छा झाली. नक्की काय होतं तुला? हा, तसं आमचं दर्शन झालं. गर्दी होती खूप आणि आता तर खूप जास्त गर्दी आहे, बाहेरनंच लाईन लागले. आणि दर्शन तर दर्शन मस्तच झालं, आरामात झाला मस्त दर्शन. थोडं 2 ते 2.5 तास गेले आमच्या लाईनीत. मला वाटतं आता जर गेलो असतं तर 4-5 वाजले असते लाईनीतच. पण मस्त आता दर्शन झालं. आता आम्ही सगळेजण खाली चाललो. इथे सगळ्यांना मी बसलो, आता थोडा वेळ थांबतोय. मस्त हवा सुटल्या इथे छान असं पार्किंगमध्ये. इथे पार्किंग आहे, तिकडे थांबलो आणि नंतर थोड्या वेळात खाली जाऊ. भैरदेवाशी आलो तिकड लोणावळ्यात दर्शन घेऊन देवीचं आणि मग आता इथे भैरवनाथाशी आलो आम्ही सगळेजण. तर चला, खूप वर्षाने आले या मंदिरात. आम्ही पहिला यायचो घरून लग्नाच्या अगोदर, जेव्हा यायचो आम्ही जत्रेला वगैरे दरवर्षी, तेव्हा इकडे यायचो. आणि आता किती 10-12 वर्षात इथे आले, 10 वर्षात ना असं जवळजवळ. चला, वाकतच चालले. चला, हे एकवीरेचं माहेर घर आहे नेहा. हे आहे कालभैरवांची मूर्ती आणि त्याच्या बाजूला आहे खंडोबांची मूर्त आहे. तर बाहेर जण बाहेर बसलेले नाही, आम्ही मंदिरात बसलेलो, मी आणि भाई. मस्त वाटतंय बाहेर. मी मस्त झोपेन हवेत या.
काय बोलायचंय?
त्यांची ताट दाखवा.
बटाटा आहे.
ते ताट बघायला लागेल मेन बाबूभाईचा. बाबूभाईने घेतलंय. नाही रे, बाबूभाईने घेतलंय.
आयटम वेगवेगळे आहेत ते.
अत्याचार. पण माझ्या आवडीचं मटण खात नाही हो, का घेताय?
मला एक सांग, बिअरचा खर्च वाचवला का तुम्ही? मी आज 12ला नाही भेटला, उठलाच लगेच.
काही वेळा या महिन्यात जाम रेमटवलं त्याला.
की घ्यायला आलो लोणावळ्यामध्ये मगनलाल मध्ये. हा, त्यांना पण पाहिजे दत्ताभाईंना सोनपापडीचे दोन घ्या त्यांना. ही चिक्की फेमस आहे इकडची, मलाई मलाई. आणि ही चिक्की या दुकानातच भेटते, लोणावळा स्टेशनच्या इकडे आहे हा दुकान मगनलाल म्हणून. आणि ही सोनपापडी हे घेण्यासाठी आम्ही इथे स्पेशली येतो, हे दोन दोन आयटम घेण्यासाठी.
ह्याचा कलर वेगळा, ह्याचा कलर.
फज बघून मधनं चिक्की घेतली आणि आता इकडे आले भाईचं इथे थांबलेल्या डायमंडला, त्यांना डायमंड मधनं चिक्की घ्यायची होती, ते लोक इथे आता आलेत. तर मी पण इकडनं थोडंसं बाबूला एक चॉकलेट वगैरे घेते तिकडनं चिक्की. आणि तिकडची चिक्की इतकी भारी लागते ना, कधी गेला तर तिकडनं नक्की घ्या तुम्ही. मगनलाला स्टेशनला आहे, लोणावळा स्टेशनला आहे मगनलाल. मला ही चिक्की जाम भारी लागते तिकडची. चला, ते घ्यायच्या ते आता जास्त टेस्ट करताय ती लोक. हे ते कंटेनर उचला ना आमचा बाबूभाई अर्धा खालतो कंटेनर.
तुम्ही घरी जेवण सांगितलं.